गावात रात्रीच्या अंधारात रस्त्यावर भला मोठा अजगर आला होता. अजगर पाहून येथील गावकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. या अजगराला आता जेरबंद करण्यात यश मिळालं आहे. बातमी पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. वसईमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. वसई पूर्वेतील ग्रामीण भाग असलेल्या खानीवडे गावात रात्रीच्या अंधारात रस्त्यावर भला मोठा अजगर आला होता. अजगर पाहून येथील गावकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. या अजगराला आता जेरबंद करण्यात यश मिळालं आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार गावाच्या पश्चिमेला असलेल्या गावदेवी मंदिराकडील रस्त्यावर ही घटना घडली. साधारणतः 10 फूट लांबीचा अजगर रात्री 10:30च्या सुमारास या रस्त्यावरून जाणाऱ्या ग्रामस्थांना लाईटच्या उजेडात दिसला. अजगर दिसताच येथील ग्रामस्थांना घाम फुटला. त्यामुळे वस्ती असलेल्या या भागातील गावकऱ्यांनी तोंडाने मोठे आवाज करून काठ्या दांडके रस्त्यावर आपटून त्याला पिटाळून लावण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. मात्र तरीही अजगर काही जागचा हलला नाही, म्हणून त्यांनी जीव संरक्षक काम करणाऱ्या सर्पमित्रांना याची माहिती दिली. माहिती मिळाल्यावर तात्काळ दोन सर्पमित्र तेथे दाखल झाले. आलेल्या दोन सर्पमित्रांना अजगराला पकडण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. अजगराच्या अत्यंत ताकदीच्या वेटोळ्यात आपलं अंग सापडू नये याची दक्षता घेत त्यांनी त्याला पकडलं आहे. गावकऱ्यांना अजगर हा विषारी नसल्याचा विश्वास देऊन सर्पमित्रांनी त्यांची सुद्धा मदत घेतली. तसेच अजगराला गोणपाटात जेरबंद करण्यात यश मिळवलं. दरम्यानच्या काळात अजगराची सुटण्याची धडपड सांभाळताना तसेच त्याच्या चाव्यातून आणि मगरमिठीतून वाचताना सर्पमित्रांची दमछाक झाली होती. मात्र जसं अजगराला गोणपाटात बंद केलं गेलं तसा गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. योगेश वाहुल आणि उमेश घरत या दोन जीव संरक्षक प्राणी मित्रांनी गावकऱ्यांच्या मदतीने अजगराला पकडले आहे. तसेच आता दूर रानात नेऊन सोडले. यावेळी या ठिकाणी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. तसेच गावात आता काय होणार आणि काय नाही या भीतीने संपूर्ण गावकरी घाबरले होते.